आज जी महत्त्वाची आज एक पत्रकार परिषद मी पूर्वनियोजित होती, त्याचा विषय मगाशी सांगितला. आजची जी पत्रकार परिषद आहे ती सातारा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार श्रीमंत छत्रपती उदयन उदयनराजे भोसले महाराज साहेबांच्या प्रचारासाठी देशाचे नेते आणि माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांची जाहीर सभा तीस ऐवजी आता एकोणतीस तारखेला दुपारी एक वाजता सैदापूर कराड येथील ॲग्रिकल्चर ग्राउंडवरती आयोजित केलेली आहे. या सभेला सातारा लोकसभा मतदारसंघातून मोठ्या संख्येनं किमान एक लाख लोक जमतील असं उद्दिष्ट आम्ही महायुतीनं जिल्ह्यामध्ये या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवलेलं आहे. <clears throat> महायुतीचे सर्व प्रमुख नेते त्याच्या नियोजनाला आम्ही सुरुवात केलेली आहे. मागाशी जसं मी सांगितलं तसं आज देशाला गरज ही माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाची आहे आणि माननीय मोदी साहेबांचं विशेष लक्ष हे महाराष्ट्रावरती आहे आणि त्यातल्या त्यात सातारच्या गादी गादीवरती विशेष प्रेम हे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांचं आहे. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले साहेबांचे आणि माननीय नरेंद्र मोदी साहेबांचे व्यक्तिगत संबंध राजकारणाच्या पलीकडचे आहेत. छत्रपतींच्या गादीला मान देणारे हे देशाचे माननीय पंतप्रधान आहेत आणि त्याच प्रेमापोटी महायुतीच्या उमेदवार म्हणून खासदार उदयनराजे भोसले साहेबांच्या प्रचारासाठी माननीय मोदी साहेब एकोणतीस तारखेला जिल्ह्यामध्ये येत आहेत. आम्ही सर्वजण राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब त्या सभेला उपस्थित राहणार आहेत. दोन्हीही उपमुख्यमंत्री उपस्थित राहण्याचा प्रयत्न करतील, कारण आता शेवटचा टप्पा म्हणजे तिसऱ्या टप्प्यामधला सात तारखेचा जिथं प्रचार संपणार आहे तिथं राज्याचं नियोजन आम्ही असं केलेलं आहे, ज्या विभागात मुख्यमंत्री असतील त्याच्या दुसऱ्या विभागामध्ये एक उपमुख्यमंत्री जातील आणि तिसऱ्या विभागामध्ये दुसरे उपमुख्यमंत्री जातील, असं राज्याचं प्लॅनिंग राज्यस्तरावरती आम्ही महायुतीचं केलेलं आहे. परंतु तरीसुद्धा आमचा प्रयत्न राहील की दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांच्या त्यांच्या दौऱ्याप्रमाणे कसं शक्य होईल तसं येतील. परंतु आम्ही सर्व आमदार जिल्ह्यामधले, बाकी आमचे सगळे नेते, माजी आमदार आहेत, होणारे काही आमदार आहेत, असे सगळे जे मोठे मोठे नेते आहेत, आम्ही सगळेजण या सभेच्या तयारीला लागलेलो आहोत आणि यशस्वी सभा ही माननीय मोदी साहेबांची येणाऱ्या एकोणतीस तारखेची करण्यासाठी आम्ही काम करतोय. आणि मोदी माननीय मोदी साहेबांची एकोणतीस तारखेची सभा एवढी मोठी यशस्वी आपण करू की त्याच दिवशी या लोकसभा मतदारसंघाच्या खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले साहेबांच्या विजयावरती त्या सभेनंतर शिक्कामोर्तब होईल अशा पद्धतीचं काम जिल्ह्यामध्ये आम्ही सगळेजण करू. सभा यशस्वी करण्यासाठी महायुतीचे सर्व नेते, पदाधिकारी, घटक पक्षाचे सर्व नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते हे कामाला लागलेले आहेत. सातारा जिल्ह्यातील माध्यमांचे electronic, print, social media, YouTube channels असे जेवढे जेवढे माध्यमांचे सर्व प्रतिनिधी आहेत, आपणा सर्वांचं आमच्या महायुतीला ही सभा यशस्वी करण्यासाठी सहकार्य लाभावं एवढीच विनंती करतो. आणि नक्की माननीय मोदी साहेबांची एकोणतीस तारखेची होणारी सभा ही पश्चिम महाराष्ट्रातली किंबहुना महाराष्ट्रातली प्रचार सभांचं रेकॉर्ड ब्रेक करणारी सभा करण्याचा आमचा सगळ्यांचा मनोदय आहे आणि ती नक्की आम्ही यशस्वी करू. धन्यवाद. प्रश्न असतील तर नाही, मी सांगतो.
ते काही अंदाज येत नाहीये. त्यांचे प्रतिनिधी म्हणून आहे ते जावळी तालुक्यातले, ते जावळी तालुक्यातले आहेत, पण वाईचं कोणीच अजून पुढे येत नाहीये.
अमित कदम साहेब इथं आहेत, ते जिल्हा अध्यक्ष आहेत.
मी आहे की
ऐका ऐका ऐका, काल माझं माननीय आमदार मकरंद पाटील साहेबांचं बोलणं झालं. ते आणि मी आमदार जरी एकत्र असलो तरी आम्ही दोघंही कॉलेजपासूनचे मित्र आहोत. राजकारणाच्या पलीकडे देखील आमचं बोलणं होत असतं. काल पंधरा मिनटं माझी त्यांची सविस्तर चर्चा झालेली आहे. त्यांच्या पुतण्याचं लग्न हे नियोजित अगोदरच दोन तारीख त्याची निश्चित झालेली आहे. त्यामुळं ते सगळेजण आपतेष्टांना पत्रिका देणं, राजकीय नेत्यांना पत्रिका देणं याच्यासाठी ते बाहेर आहेत. मला काल माननीय मकरंद आबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की पूर्ण ताकदीनं त्यांनी स्वतःच्या विधानसभेला जसं काम केलं, त्यांच्याकडं महाबळेश्वर तालुका आहे, त्यांच्याकडं वाई तालुका आहे, त्यांच्याकडं खंडाळा तालुका आहे. सगळ्यात मोठा मतदारसंघ जिल्ह्यातला कोणाचा असेल तर आमदार मकरंद पाटील साहेबांचा आहे. भौगोलिकदृष्ट्या सुद्धा फिरायला थोडासा अडचणीचा आहे, पण तरीसुद्धा त्यांची सगळी यंत्रणा पूर्ण ताकदीनं काम करते आहे. आणि त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे, जास्त परवा सुद्धा जर आपण पाहिलं असेल तर किम किम म्हणजे मी तर असं म्हणेन, माझ्याकडच्या जेवढ्या गाड्या आल्या अर्ज भरायला त्याच्यापेक्षा जास्त गाड्या तुम्ही कुणी माध्यमाने त्याची माहिती घ्या, आमदार मकरंद पाटील साहेबांच्या आल्या होत्या. त्यामुळे ते फिजिकली जरी हिथं नसले तरी ते पूर्ण ताकदीनं माननीय महाराज साहेबांच्या प्रचारामध्ये आहेत.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
दादा, त्यांनी पंतप्रधानांचा दौरा म्हटल्यावर
एक मिनिट, वाईचं गायकवाड सर बोलतायत.
हा, वाई म- वाई मतदारसंघातनं म्हणजे महाबळेश्वर, पाचगणी आणि खंडाळा प्रियम पक्षाच्या वतीनं किमान आम्ही पाचशे गाड्या घेऊन येणार आहे आणि त्याचं नियोजन रात्रीपासून सुरू झालेलं आहे आमचं. त्यामुळं मागचा आता फॉर्म भरायला सुद्धा आम्ही दीडशे गाडी तिथून आणली होती.
नाही, पंतप्रधानांचा दौरा
त्यामुळं वाईवर वाईवर कुणी काय भिस्त करू नका, वाई महाराजसाहेब प्लसमध्येच जाणार.
दादा, पंतप्रधानांचा दौरा म्हटल्यावर शासनाचा रोल येत असतो आणि त्यावेळेस मग पत्रकारांना त्या ऑफिशियली बोलवलं जात असतं. तर आता अं, आता हे अनऑफिशियलच झालं, म्हणजे राजकीय सगळा विषय झाला, तर पत्रकारांची नेमकी व्यवस्था त्या अं, सभेच्या ठिकाणी कशी केलेली आहे, काय होतं?
केले पत्रकारांची पत्रकारांची वेगळी व्यवस्था त्या ठिकाणी केली.
दादा आता सांगतील. काल मी कोल्हापूरमध्ये होतो, हातकणंगले आणि कोल्हापूर मतदारसंघामध्ये. कोल्हापूरमध्ये सुद्धा माननीय मोदी साहेबांची सभा निश्चित झालेली आहे. कोल्हापूरच्या सभेला माननीय मोदी साहेबांच्या समवेत माननीय मंत्री महोदय केंद्रीय रामदासजी आठवले साहेब येणार आहेत.
मग आम्ही कालच कोल्हापूरमधनं निरोप दिलाय मुख्यमंत्री कार्यालयाला की सातारच्या सभेला सुद्धा आठवले साहेब आले पाहिजे. तर मला आत्ता गायकवाड साहेबांनी सांगितलं की सातारच्या सभेला सुद्धा मोदी साहेबांच्या बरोबर कोल्हापूरची सभा करून आठवले साहेब येणार आहेत. त्यामुळं सातारच्या सभेला आज तरी मोदी साहेब, आठवले साहेब, एकनाथजी शिंदे साहेब यांचं नक्की झालेलं आहे. फडणवीस साहेबांचा दौरा नक्की करणं आणि अजितदादांचा दौरा नक्की करणं ह्याच्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत.
सत्तावीस तारखेपासून चार तारखेपर्यंत साधारण सहा सभा स्वतः शरद पवार या मतदारसंघामध्ये घेत आहेत. विशेष लक्ष त्यांचं या मतदारसंघावर दिसतंय. काय परिणाम या सभांचा?
सौ सोनार की एक लोहार की, एकोणतीस तारखेला एकच सभा बाकी काफी आहे आम्हाला सातारा लोकसभा मतदारसंघाला.
पण आधी लोहारकी होती.
सौ में एक भारी आहे, ती कधी बी होऊ द्या. एकच गाव असा बसेल एकोणतीस तारखेचा. मी म्हणलं ना शिक्कामोर्तब होईल आमच्या विजयावर, बरोबर ना?
दुसरीकडे कुठे जागाच नाही ना.
अनुमोदन
सूचक.
मी सूचक, तुम्ही अनुमोदन.
होय, दुसरीकडे बोलवतच नाहीत ना.
हा,
दुसरीकडे बोलवायला पाहिजे का नको? कोण नाहीच बाहेर तर काय करायचं, इथंच फिरतो.
तारखेच्या नंतर काही महायुतीच्या सभा होणार आहेत का चार तारखेपर्यंत? काही नियोजित असा काय प्लॅन आहे का?
करू.
आता छत्रपती संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरेंनी अर्ज भरलेला आहे, पण त्यांना अजून एबी फॉर्म गेलेला नाही. दुसरी गोष्ट,
उद्या अर्ज भरतायत ते, उद्या अर्ज भरतायत. मी उद्या माझा त्यांचं माननीय मंत्री महोदय संदीपान भुमरे साहेबांचं माझं सकाळी बोलणं झालं. त्यांचं मला निमंत्रण आहे की तुम्ही अर्ज भरायला या, पण मी त्यांना सांगितलं माझ्या मतदारसंघात उद्यापासून ते अठ्ठावीस तारखेपर्यंत मी अकरा सभा लावलेल्या आहेत, पण तरीसुद्धा मला जर विमान उपलब्ध झालं तर मी कराडवरनं दोन तासात त्यांचे अर्ज भरायसाठी जाऊन माघारी येणार आहे. ते उद्या अर्ज भरतील. नाशिकच्या जागेचा एक दिवसात किंवा दोन दिवसात निर्णय होईल नाशिकच्या.
काल राष्ट्रवादीच्या सभेमध्ये जयंत पाटील असा आरोप केला, टीका केली की महायुतीचे जे उमेदवार आहेत ते राज्यसभेवरती आहेत आणि त्यांचा अजून तीन वर्षाचा कालावधी आहे, तर जनता हे
विधान परिषदेच्या उमेदवाराचा पण आहे ना.
दोन खासदार भेटतील, दोन खासदार मिळतील असं त्यांनी एक वक्तव्य
दोन खासदार
महाविकास आघाडीच्या उमेदवाराला
विधान परिषदेचा कालावधी आहे ना.
नाही नाही
एक भेटलेला आमदार घालवतात ना
राजे बोला. हा,
विधान परिषदेचा आमदार पण आहे ना, विधान परिषदेच्या आमदाराची पण टर्म शिल्लक आहे,
मग ते राजे ते त्यांची पण शिल्लक आहे.
म्हणजे मग एक भेटलेला आमदार, मिळालेला आमदार सातारा जिल्ह्याला घालवतात, नुकसान करतात,
घालवतात ते नुकसान करतात.
सारख्याला वारखं आहे हे बरोबर आहे ना. ते जसं म्हणतायत की खासदार साहेब राज्यसभेवर आहेत, तसं त्यांचे उमेदवार विधान परिषदेवर आहेत, त्यामुळे त्यांनाही ते लागू होतं. जसं ते आम्हाला लागू करतात म्हणून मी सारख्याला वारकं म्हणलं ना, त्यांना बी लागू होतं ते.
ते फरार उमेदवार
पाटलांनी कॉलर उडवले.
याच्यावर विचार करा त्यांचा पाठिंबा कोणाला येते.
म्हणजे आमची स्टाईल किती फेमस आहे, पलीकडचे सुद्धा प्रभावित होतात आमच्या स्टाईलमुळं.
म्हणजे आमच्या बरोबर आले ते म्हणजे
महाविकास आघाडी आणि महायुतीचे आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, पण अजून विकासाच्या अनुषंगानं कुठलाही अजेंडा समोर बोलला जात नाहीये. त्याचबरोबर जाहीरनामा सुद्धा अजून कुठलाही महायुतीचा समोर आलेला नाहीये जिल्ह्याचा.
जाहीरनामा एकत्र महायुतीचा राज्यामध्ये जो आलाय तो आमच्याजवळ आहे, तो तर आमचा आहेच आहे. परंतु सातारा लोकसभा मतदारसंघाचं येणाऱ्या पाच वर्षाचं नियोजन याच्या बाबतीत सर्व पक्षीय नेत्यांशी चर्चा करून लवकरच आम्ही तो जाहीरनामा घेऊन मतदारांपर्यंत जाऊ.
तयार आहे दोन तीन दिवसात,
तयार आहे दोन तीन दिवसात नाही.
महायुतीमध्ये प्रमुख तीन पक्ष आणि तुमचे घटक पक्ष पण
दोन तीन दिवसात.
बोलतोय, एकच मिनिट, एकच मिनिट.
भरपूर आहेत. म्हणजे प्रचार.